क्रमांक बावीस साठी सर्व ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी मोफत छत्री वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. टेंभीनाका शाखा प्रमुख निखिल सतीश बुडजडे यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते छत्री वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम ठाण्याच्या मावळी मंडळ हॉलमध्ये पार पडला. या कार्यक्रमाला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद लाभला आणि सर्व शिवसैनिक कार्यकर्तेही उपस्थित होते. या कार्यक्रमात माजी आमदार रवींद्र पाठक, शिवसेना ठाणे महिला आघाडी प्रमुख मीनाक्षी शिंदे, ठाणे शहर शिवसेना प्रमुख हेमंत पवार, विभाग प्रमुख कमलेश चव्हाण यांच्यासह सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. चला ऐकूया या कार्यक्रमाबाबत नरेश म्हस्के आणि निखिल गुर्जर काय म्हणाले.
या ठिकाणचे शाखा प्रमुख प्रभाग क्रमांक बावीसचे निखिल बुडजुडे यांच्या वतीने आज ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे आणि कायम आपल्याला छत्र देणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना छत्री देऊन पावसाळ्यांपासून त्यांचं संरक्षण करण्याकरता छत्री देऊन त्यांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी निखिल बुडजोडे यांनी आयोजित केलेला आहे. सातत्याने या प्रभागात ते कार्यरत असतात, लोकांच्या सेवेकरता तत्पर असतात आणि त्यांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
काय सांगशील, आता किती नागरिकांनी जे आहे छत्री वाटपाचा लाभ घेतला?
प्रभाग क्रमांक बावीस मधील ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि तसेच घरकाम करणाऱ्या आमच्या भ- भगिनींसाठी आज शिवसेनेतर्फे, आमच्या सर्व शिवसेना परिवारातर्फे माननीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील त्यांच्या आशीर्वादाने, म्हस्के साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच हेमंत पवार साहेब असतील, आमचे कमलेश चव्हाण साहेब असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज हा छत्री वाटपाचा कार्यक्रम जो आयोजित केला आहे. हे आमचं चौथं वर्ष आहे जो आम्ही ही सेवा करण्याची संधी आम्हाला शिवसेनेमार्फत मिळते आणि शिवसेनेच्या मार्गदर्शनाखाली मिळते. आज तुम्ही बघताय की दोन ते अडीच हजार नागरिकांनी या आमच्या उपक्रमाला एक चांगला प्रतिसाद दिला आहे. आमच्या आम्हाला सेवा करण्याची या नागरिकांनी संधी दिली आहे आणि मी आम्ही दरवर्षी त्यांची अशीच सेवा करत राहू आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.